shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकतीस जुलै, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत कामिका एकादशी. आषाढी एकादशीनंतर येणाऱ्या एकादशीच्या व्रताला कामिका एकादशी असं म्हटलं जातं. कामिका एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळल्यास सर्व प्रकारच्या वाईट कर्मांपासून आणि पापांपासून मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. ज्या प्रकारे आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं होतं अगदी त्याच प्रकारे आपल्याला सर्वांना म्हणजेच लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना या कामिका एकादशीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे, कारण ही एकादशी तिथी देखील मोठी एकादशी मानली जाते. कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला कामिका एकादशी तसेच पवित्र एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले असतात. कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णू तसेच भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना त्यांच्या कृपेने पूर्ण होतात. जीवनातील सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. ही तिथी अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी अनेक प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व वाईट कर्म, पाप, अडचणी, दरिद्री, आजारपण हे नावाला सुद्धा उरणार नाहीत. तसेच मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या कामिका एकादशीच्या दिवशी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे, कारण प्रत्येक व्यक्तीच्या हातून छोट्या मोठ्या चुका या होतातच, वाईट कर्म आणि पापही घडतातच आणि या वाईट कर्मातून आणि पापातून मुक्त होण्यासाठी ही एकादशी तिथी अतिशय शुभ मानली जाते. आणि या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने नक्कीच वाईट कर्म, वाईट शत्रू, पापं जी आहे तर ती आपली नष्ट होतात. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि प्रयत्न, कष्ट, तडजोड करूनही तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. जर आपल्याला काही दोष लागलेले असेल, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल, आपले ग्रहदोष जे आहे तर ते कमकुवत असेल, तर अशा वेळी आपण कितीही सेवा केल्या, उपासना केल्या, उपाय केले तरीही त्याचं कुठलंही फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. अशा वेळी आपलं शरीर शुद्धीकरण होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि एकादशी तिथीला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील, दारिद्र्य, आजारपण हे देखील निघून जाईल. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक वारकरी पवित्र गंगेवरती तीर्थक्षेत्री स्नान करत असतात आणि म्हणून तुम्हालाही शक्य झालं तुमच्या जवळपास कुठे जर पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की स्नान करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर मी तुम्हाला घरी काही वस्तू सांगणार आहेत, त्या टाकून जर तुम्ही आंघोळ केली तर नक्कीच तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल. उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून अगदी थोडंसं गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुमच्या जवळपास जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे जाऊन तुम्ही ही गंगाजलची बॉटल जी आहे तर ती आणू शकतात आणि हे आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतरनं पुढची वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. भगवान श्रीहरी विष्णूंना काळे तीळ हे अतिशय प्रिय आहेत. ज्या प्रकारे त्यांना पिवळ्या वस्तू प्रिय आहेत अगदी त्याच प्रकारे त्यांना काळे तीळ देखील अतिशय प्रिय आहेत. काळे तीळ भगवान विष्णूंना अर्पण केल्याने आपली इच्छित मनोकामना ही पूर्ण होते आणि म्हणूनच आपल्याला अगदी चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे, जेणेकरून आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही विष्णूंच्या कृपेने पूर्ण होईल. त्याचबरोबर सर्व वाईट कर्म, पाप जे आहे तर ते देखील नष्ट होईल. त्याचबरोबर आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर खडे मीठ देखील टाकायचं आहे. खडे मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि बघा, खडे मीठ हे आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्यामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, त्याचबरोबर नजरदोष, शत्रुत्रास जो आहे तर तो नष्ट होतो. म्हणून अगदी चिमूटभर खडे मीठ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, दरिद्री ही निघून जाण्यासाठी एक तुळशीचं पान देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. एकादशी तिथीला तुळशीची पानं तोडली जात नाही, म्हणून आपल्याला खाली पडलेलं तुळशीचं पान असेल तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे किंवा तुम्ही आजच तुळशीची पानं उद्या विष्णूंच्या पूजेसाठी तोडून ठेवली असेल तर त्यातलं एक पान जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आणि या सर्व वस्तू तुम्हाला पाण्यात टाकून हे स्नान जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. आता स्नान करत असताना बघा, एकादशीच्या दिवशी केस हे धुतले जात नाही.
जो व्यक्ती या दिवशी केस धुतो त्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. त्या व्यक्तीमागे अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात. म्हणून कधीही एकादशीच्या दिवशी आपल्याला केस जे आहेत तर ते धुवायचे नाहीत. त्याचबरोबर हे स्नान करत असताना अनेक जण चुकीच्या पद्धतीने स्नान करत असतात. कुणी गुडघ्यावरती पाणी घेतं, कोणी डोक्यावरती पाणी घेतं आणि स्नान करत असतं, परंतु हे पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. जेव्हा आपण स्नान करत असतो अशा वेळी सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे. जर आपण हे स्नान करत असताना या प्रभावी मंत्राचा जप केला तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. जीवनातील सर्व वाईट कर्म, दुःख, अडचणी, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. हे स्नान झाल्यानंतर ना आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, कारण कामिका एकादशीच्या दिवशी स्वच्छतेला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला स्वच्छ कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे आहेत. यानंतर ना आपल्याला भगवान विष्णूंच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालायचं आहे. हे स्नान घातल्यानंतर ना आपल्याला भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा करायची आहे. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंकडे तुमची इच्छित मनोकामनासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या कामिका एकादशीला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.